निर्गुण भक्ती काय असते? निर्गुण भक्ती म्हणजे ईश्वराच्या निराकार, म्हणजे ज्याला कोणताही आकार नाही, स्वरूपाची उपासना करणे होय. सोप्या भाषेत सांगायचे तर, जेव्हा भक्त देवाला मूर्ती, चित्र किंवा मानवी रूपात न पाहता त्याला एक शक्ती, प्रकाश किंवा चैतन्य मानून त्याची भक्ती करतो, तेव्हा त्याला निर्गुण भक्ती म्हणतात. निर्गुण भक्तीची काही प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. 1. शब्दाचा अर्थ. निर्गुण हा शब्द नीर आणि गुण यांपासून बनला आहे. याचा अर्थ असा, देव जो त्रिगुणांच्या पलीकडे आहे आणि ज्याला रंग, रूप किंवा आकार नाही. 2. ईश्वराचे स्वरूप. ह्या भक्तीमध्ये असे मानले जाते की देव सर्वव्यापी आहे. तो जगातल्या प्रत्येक कणाकणात आहे. देवाला डोळ्यांनी पाहता येत नाही, तर फक्त अनुभवता येते. देव ना पुरुष आहे ना स्त्री, ते एक अनंत तत्व, सुप्रीम एनर्जी आहे. 3. उपासनेची पद्धती. निर्गुण भक्तीमध्ये मूर्तीपूजा, मंदिरात जाणे किंवा कर्मकांडाला जास्त महत्त्व नसते. यामध्ये ध्यान म्हणजे मेडिटेशन, नामस्मरण आणि आत्मचिंतनाला महत्त्व दिले जाते. आपल्या शरीराच्या आतच ईश्वराचा शोध घेणे हे याचे मुख्य ध्येय असते. 4. सगुण आणि निर्गुण भक्तीतील फरक. सगुण भक्ती, यात देवाला राम, कृष्ण, विठ्ठल, गणपती अशा रूपात पूजले जाते, मूर्ती असते. निर्गुण भक्ती, यात देवाला परब्रह्म किंवा अलख निरंजन मानले जाते, मूर्ती नसते. 5. प्रमुख संत. संत कबीर हे निर्गुण भक्तीचे सर्वात मोठे उदाहरण आहेत. त्यांनी मूर्तीपूजेपेक्षा मनाच्या शुद्धीवर भर दिला. मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में, हे कबीरांचे वचन निर्गुण भक्ती दर्शवते. गुरु नानक देव. शीख धर्मातही एक ओंकार म्हणजे ईश्वर एक आहे आणि तो निराकार आहे यावर भर दिला आहे. थोडक्यात, ज्या भक्तीमध्ये देवाचे कोणतेही रूप डोळ्यासमोर न आणता केवळ त्याच्या अस्तित्वाची जाणीव ठेवून आणि अंतर्मनाने साधना केली जाते, ती निर्गुण भक्ती होय.